Welcome to Mandira's kitchen. Mandira's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा कुरकुरीत सुरमई फिश फ्रायची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं ना की तळताना त्याचं जे कव्हरिंग आहे ते निघून जातं किंवा सुटतं. तर यासाठी काही टिप्स पण मी सांगणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि अशाच छान छान आणि पारंपरिक रेसिपीजसाठी मंदिराज किचनला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूयात आपल्या रेसिपीकडे. इथे मी साधारण अर्धा किलो सुरमई फिश घेतलेला आहे. आता मी हा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता यावर आपल्याला लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. सर्व माशांना व्यवस्थितपणे लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोकमचे आगळ किंवा चिंचेचे पाणी पण वापरू शकता. हे बेसिक मॅरिनेशन आहे आणि हे या स्टेजला खूप महत्त्वाचे आहे. यामुळे काय होतं ना की मासा आतून रसरशीत राहतो, तो तळल्यानंतर आतून कोरडा होत नाही. तर आता लिंबाचा रस सर्व माशांना लावून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट 2 चमचे, 1 ते 1.5 चमचा हळद घालायची आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आणि हे सर्व माशांना व्यवस्थितपणे दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे त्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर इथं मी टाकते, ती पण माशांना व्यवस्थितपणे चोळून घ्यायची आहे. आणि आता हे मॅरिनेशन झाल्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण याला लावण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 4 ते 5 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे. आता यामध्ये 1.5 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1.5 चमचा धणेपूड घालायची आहे आणि 1 चमचा जिरापूड घालायची आहे. आणि आपल्याला अर्धा चमचा काळी मिरीपूड घालायची आहे आणि चवीपुरते मीठ. हे सर्व पावडर मसाले आपण आता एकत्र करून घेऊ.
आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची सरसरीत अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पेस्ट खूप जास्त पातळही नसली पाहिजे आणि खूप जास्त घट्टही नसली पाहिजे. बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला सरसरीत अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून ती माशांना व्यवस्थित लावता येईल. कलर बघू शकता तुम्ही मसाल्याचा, काय मस्त कलर दिसतोय. आता आपण आपले मॅरिनेट करून ठेवलेले मासे घेऊयात. आपण 10 ते 15 मिनटं त्यांना मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता आपण तयार केलेली जी पेस्ट आहे ती या माशांना व्यवस्थितपणे लावून घेऊया. हातानेच व्यवस्थितपणे दोन्ही बाजूनी चांगली पूर्णपणे पेस्ट लावून घ्यायची आहे. हे बघा, याला मी असा दोन्ही बाजूनी मसाला व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या माशांना सुद्धा मसाला लावून घेते. तुम्ही बघू शकता, सर्व माशांना मी असा मस्त मसाला लावून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे साधारण 1 ते 1.5 वाटी इतका बारीक रवा घेतला आहे. आता यामध्ये आपण मसाला लावून ठेवलेले जे माशाचे पीस आहेत ते रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत चांगले. त्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आहे. रवा लावताना अजिबात चिंगूसपणा करायचा नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून रवा भरपूर लावून घ्यायचा आहे.
आता आपण इथे पॅनमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये फिश फ्राय करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, मी एक पीस फिशचा तेलामध्ये फ्राय करायला सोडला आहे आणि तो एका बाजूने मस्त फ्राय झाला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे फिश पण आपण मस्त रव्यामध्ये घोळवून ते तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. वा, बघू शकता दुसरी बाजूही त्याची मस्त फ्राय झालेली आहे. मस्त क्रिस्पीनेस आलेला आहे कव्हरिंगला. आता आपण दुसरा पीसही त्यामध्ये फ्राय करायला सोडूयात. फिश फ्राय करण्याआधी तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं, नाहीतर मग फिशचं जे कव्हरिंग आहे ते तेलामध्ये सगळं सुटतं. तर अशा पद्धतीने आपले सगळे फिश फ्राय करून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि फिश आहे ना तेलामध्ये खूप जास्त वेळ फ्राय करायचे नाहीत, 2-2 मिनटं दोन्ही बाजूने फक्त फ्राय करून घ्यायचे थोड्याशा मोठ्या आचेवर. ते काही कच्चे राहत नाहीत, मॅरिनेट केलेले असल्यामुळं ते पटकन शिजतात. तर ही एक टीप लक्षात ठेवायची. आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की अशा पद्धतीने फिश फ्राय करून बघा आणि कसं झालं आहे हे मला कमेंट करून आठवणीने सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.